गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी.
स्वराज कलेक्शन ढालगाव. खास रक्षाबंधनानिमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल, जबरदस्त सेल, जबरदस्त बचत. दिनांक दहा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. स्वराज कलेक्शन देत आहे चक्क निम्म्या किमतीत साड्या, तेही तुमच्या पसंतीच्या. पैठणी, जुलाह, ऑर्गेन्झा, कांचीवरम, जिनिन्सू, बेंगलोर सिल्क, बनारसी मऊ तसेच सुरत मधील हजारो साड्यांचा अनलिमिटेड स्टॉक. ब्रँडेड मेन्स चार शर्ट फक्त एक हजार रुपयात. ब्रँडेड दोन जीन्स फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. ब्रँडेड डबल ब्लँकेट नऊशे नव्याण्णव मध्ये तीन. ब्रँडेड चटई एकशे नव्याण्णव मध्ये दोन. ब्रँडेड टी शर्ट तीनशे नव्याण्णव मध्ये दोन. Dress material, churidar, jeans, top, one piece, night pant यासारख्या असंख्य व्हरायटी उपलब्ध. गुणवत्तेची हमी, दर पण कमी. स्वराज कलेक्शन ढालगाव, वीज बोर्डाजवळ, ढालेवाडी रोड, ढालगाव, तालुका कवठे महांकाळ. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
करलहट्टी तालुका कवठेमहांकाळ येथील सारिका धोंडीराम पडुळकर वय अठ्ठावीस राहणार करलहट्टी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या गेल्या चार पाच दिवसापासून बेपत्ता होत्या. त्यांचा आज मृतदेह गावातीलच एका सामायिक विहिरीमध्ये आढळून आला आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. सदरची घटना आज दुपारच्या सुमारास उघडकीस आली आहे. सारिका धोंडीराम पडुळकर या गेल्या चार पाच दिवसापासून घरातून कोणाला काहीही न सांगता निघून गेल्या होत्या. सारिका पडुळकर यांचा शोध सुरू होता. आज दुपारच्या सुमारास त्यांच्याच नातेवाईकांच्या सामायिक विहिरीमध्ये पाण्यात पडून बुडून मयत अवस्थेमध्ये सारिका पडुळकर यांचा मृतदेह मिळून आला. याबाबतची फिर्याद पोलीस पाटील प्रवीण हरिबा हजारे राहणार करलहट्टी, तालुका कवठेमहांकाळ यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाले हे करीत आहेत.